बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. मला खासदार व्हायची इच्छा नाही, पण जनतेच्या सेवेसाठी अजून दोन वेळा आमदार होण्याची इच्छा आहे, अशी भावना नामदार हसन मुश्रीफ यांनी आज पुन्हा एकदा बोलून दाखवली. दरम्यान अन्य कोणत्याही पक्षाच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी राज्य शासन युद्ध पातळीवर प्रयत्न करत आहे. त्यामुळं नामदार छगन भुजबळ आणि मनोज जरांगे पाटील यांनी सामोपचारानं घ्यावा अशी अपेक्षाही मुश्रीफ यांनी व्यक्त केली आहे. Kolhapur जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ यांनी आज पत्रकारांशी संवाद साधला. सर्वच राजकीय पक्षांना लोकसभा निवडणुकीचे वेध लागले आहेत. नामदार मुश्रीफ Kolhapur लोकसभा निवडणूक रिंगणातील संभाव्य उमेदवार असतील अशी चर्चा यापूर्वी अनेक वेळा झाली आहे. आज याच विषयावर पत्रकारांनी नामदार मुश्रीफ यांना पुन्हा एकदा छेडलं. राष्ट्रवादीच्या तिकिटावर खासदार होण्याची तुमची इच्छा आहे का असं विचारता मुश्रीफ यांनी जनतेच्या सेवेसाठी आपण विधानसभेच्या आणखी दोन निवडणुका लढवणार, खासदारकीत रस नाही असा खुलासा केला.
नाही नाही मी अजून दोन विधानसभेच्या टर्म लढणार आहे आणि मी मी तालुक्याच्या जनतेची सेवा करणार आहे.
नामदार छगन भुजबळ आणि मनोज जरांगे पाटील यांच्यात गेले महिनाभर चांगलाच शाब्दिक वाद रंगलाय. त्यात भुजबळ यांनी आज उपहासात्मक बोलत राज्य सरकारलाच घरचा आहेर दिला. जरांगे पाटील यांनी शासनाला नव्हे तर शासनानं जरांगे पाटील यांना वेठीस धरलंय असा टोला भुजबळ यांनी लगावलाय. त्याबद्दल मुश्रीफ यांना विचारता त्यांनी अन्य कोणत्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी शासनाचे सर्वतोपरी प्रयत्न सुरू आहेत. त्यामुळं नामदार भुजबळ आणि मनोज जरांगे पाटील यांनी सामोपचारानं घ्यावं अशी अपेक्षा मुश्रीफ यांनी व्यक्त केली आहे.
मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही मागणी भुजबळांची आहे, परंतु आपल्या ओबीसीवर अन्याय होता कामा नये आणि आमची मागणी आहे की बाबा मराठा समाजाला कसल्याही प्रकारचं आरक्षण मिळालं पाहिजे. आत्ता परवा झालेल्या विधानसभेच्या अधिवेशनामध्ये मुख्यमंत्र्यांनी स्पष्टपणानं आपली भूमिका त्यांनी मांडलेली आहे आणि ज्यांना आत्तापर्यंतचे ओबीसीचे कुणबी दाखले मिळालेले आहेत त्यांना एक फार मोठी जी अडचण होती ती मनोज जरांगे यांच्या उपोषणामुळं आणि त्यांनी केलेल्या आंदोलनामुळं हे साध्य झालेलं आहे आणि अनेकांना हे दाखले मिळालेत हे आता सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे वाटते दोघांनी आता जास्त न ताणता या दोन्ही समाजाचं कसं भलं होईल हे बघण्याची आवश्यकता आहे.
पापाची तिकटी इथल्या छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाचं काम अर्धवट असतानाही त्याचं उद्घाटन करण्यात आलंय. त्यावर हिंदुत्ववादी संघटनांनी आक्षेप घेतलाय. यासंबंधी विचारता मुश्रीफ यांनी कार्यकर्त्यांचा आग्रह आणि आपला पूर्वनियोजित कार्यक्रम यामुळे स्मारकाचं उद्घाटन केलंय असा खुलासा केला.